नमस्कार मित्रांनो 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 शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, याची अधिकृत तारीखसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आज आपण नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो मित्रांनो राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. राज्यातील अंदाजे त्र्याण्णव लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता येत्या पंधरा ऑगस्टला मिळण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी योजनेमध्ये वार्षिक सहा हजार रुपयांची मदत चार महिन्यांच्या टप्प्याने तीन हप्त्यामध्ये वाटली जाते. वेळापत्रकानुसार या योजनेतील सातवा हप्ता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात येणार आहे. आणि आता या ऑगस्ट महिन्यात नमो शेतकरी किसान या योजनेचा पुढील हप्ता तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जातोय. नमो शेतकरी किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या योजनेचे पैसे पंधरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस व एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. आज सकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मीडिया रिपोर्टमध्ये दावा करत होते. त्यावेळेस ते म्हणाले आहेत की राज्य सरकारने सुरू केलेल्या सर्व योजनांच्या हप्त्याची रक्कम तुम्हाला पुढील काही अवघ्या दिवसातच मिळणार असून येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये या सर्व योजनांसाठी लागणाऱ्या खर्चाची तरतूद केली जाणार आहे. आणि नमोच्या सातव्या हप्त्याची अधिकृत घोषणा स्वतः राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे आज करणार आहेत. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी अतिशय लाभदायक आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होतो. ही योजना खास शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने बनवलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. हे सहा हजार रुपये एकदाच मिळत नाही, तर ते एका वर्षात तीन हप्त्यामध्ये म्हणजे प्रत्येक चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा हप्ता दिला जातो. परंतु आता राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये तीन हजार रुपयांची भर घातली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना वर्षाला नऊ हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला चार महिन्यांनी तीन हजार रुपयांचा हप्ता वाढीव रकमेसह मिळणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत या योजनेचे एकूण सात हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. सातवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. मात्र सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. गेल्या वर्षी काही वेळात या योजनेचा हप्ता इतर सरकारी योजनांच्या हप्त्यासोबतच एकत्र जमा झाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना एकाच वेळी जास्त पैसे मिळाले होते. त्यामुळे आताही शेतकऱ्यांना या योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.